Hello, नमस्कार आणि welcome back to one more new vlog. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी तुम्हा सर्वांना गौरीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. जर तुम्ही कालचा ब्लॉग पाहिला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की मी आली आहे केदारपूरला. तर येस, या वर्षीच्या महालक्ष्मी आम्ही सेलिब्रेट करण्यासाठी आली आहे मम्मीकडे. तर तुम्ही जसं की मागं बघू शकता, मम्मीच्या या दोन्ही लक्ष्मी बसवलेल्या आहेत. बाकी पूजा वगैरे अजून बाकी आहे. तर चला माझ्या ब्लॉगला आपण स्टार्ट करूयात. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. Stay tune, bye bye. भेटू थोड्याच वेळामध्ये. हॅलो, तर आता ना सकाळचे साडेपाच सहा वाजता आहेत आणि ते बघा तिकडे मम्मीचं काम चालू आहे. मला वाटतं सकाळी ते तीन चार वाजता उठून आंघोळ वगैरे करून सर्व केलं आहे. इव्हन ती हाताचे ठसे पण तिनं उमटवले आहेत आणि आतमध्ये दोन्ही लक्ष्म्या प्रॉपर बसल्या आहेत. काल पप्पाने स्टेज टाकला होता आणि आता मम्मीनं बसवल्या आहेत लक्ष्म्या. इथे ना सकाळी लाईट जाते जाते पाच वाजता, तर आता लाईट गेली आहे, पण मम्मी मोबाईलचा टॉर्च लावून ती तिचं काम सुरू आहे. चला बघूयात. तर काय असतं ना मंडळी, तर बऱ्याच ठिकाणी ज्या महालक्ष्मी असतात त्या तीन दिवसाच्या असतात, पण आमच्याकडे ज्या लक्ष्मी असतात त्या दोन दिवसाच्या असतात. त्याच्यामुळे आमच्याकडच्या ज्या बायका असतात ते काय करतात, रात्री बाराच्या नंतर लक्ष्म्या बसवायला घेतात. म्हणजे सकाळपर्यंत छान लक्ष्म्या वगैरे बसवल्या जातात. म्हणजे फराळाचं वगैरे ते आदल्या दिवशीपर्यंत सर्व करतात, पण ज्या लक्ष्मी असतात ना ते बाराच्या नंतरच बसवतात, आदल्या दिवशी नाही बसवत. पण बऱ्याच ठिकाणी ना आदल्या दिवशी म्हणजे दुपारी किंवा तीन चार वाजता लक्ष्म्या बाहेर काढून पूजा वगैरे करून त्यांना ठेवलं जातं, पण आमच्याकडे असं नाही करत. त्याच्यामुळे ना मम्मी लिटरली म्हणजे पहाटे तीन वाजता उठून आंघोळ वगैरे करून लक्ष्मीला बाहेर वगैरे काढली, त्यांची पूजा वगैरे केली, इवन हाताचे ठसे वगैरे त्यांनी सर्व करून ना लक्ष्मीला स्टेजवरती उभं केलं होतं. मला पाच साडेपाच वाजता जेव्हा जाग आली तेव्हा मी बघितलं तर मम्मीचं काम चालू होतं. तर मग मी पण उठून थोडंसं मम्मीला मदत वगैरे केली, पण तोपर्यंत मम्मीनं ऑलमोस्ट सर्वच करून ठेवलं होतं. इकडची वाट लागली, तिकडची उलट बरोबर बसली.
हिनं बसले, हिनं वाटलं.
हां, थोडंसं तिथं वाटायला लागलं बरोबर.
पुढे जाऊन बघा, मी थांबल्या जागी.
नाही, मस्त ठीक आहे.
हं? काय नाही मग.
इकडच वाटायला लागलं.
ही ही वाटणार आहे का?
नाही, पण ठीक आहे आता.
ही तर झोकच पुढे झाली, ही लक्ष्मीच पुढल्या झोकात झाली.
ठीक आहे, जाऊ. आणि मी सकाळी मम्मीला थोडीशी मदत करून परत झोपून गेली आणि परत मला साडेआठ नऊ वाजता जाग आली. आणि येईपर्यंत बघते तर का मम्मीनं सर्व छान असं आवरून ठेवलं होतं. माझ्याकडे जास्त काही काम नव्हतं. आजी बाकी इथं हे आगारडा आणि हराळ वेगळी करत होती. तर उठल्यानंतर मी पण छान आंघोळ वगैरे करून घेतली आणि पटकन रांगोळी केली काढली, कारण की मम्मीने रांगोळी नव्हती काढली. आणि त्याच्यानंतर मम्मीनं सर्व ठेवलं तर होतं, पण म्हणलं त्याला थोडंसं अजून छान ठेवून देते, थोडं मला स्पेस वगैरे बनवायची होती, तर तेच मी छान बनवायला घेतलं. इथे समोर तुम्ही ज्या पण खेळणी बघता ना त्या सर्व माझ्या मम्मीनं आमच्या लहानपणापासून जपून ठेवल्या आहेत. आणि त्याच खेळण्यात बरं का नवीन ॲडिशन खूप कमी आहे, पण त्या सर्व जुन्या खेळण्या आहेत. म्हणजे जेव्हा आम्ही एकदम लहान लहान सहा सात वर्षाचे होतो तेव्हा माझे मोठे काकांना बालाजीला वगैरे जायचे, तर तिकडनं ते असे गाड्या, छोटे छोटे डॉल्स वगैरे घेऊन यायचे. तर मम्मीनं तेही ठेवलं आहे. आणि नवीन काही म्हणजे खूपच कमी गोष्टी इथं दिसतील. बाकी त्यांना मी कॅन्डल्स पण घेऊन आले होते, तर त्याही इथे मी असे छान सजून ठेवले होते. आणि येणाऱ्या प्रत्येकाला मम्मी अशी दाखवत होती की हे ती कॅन्डल बनवते, ती हे कॅन्डल <laughs> बनवते. सर्व व्हिडिओ वगैरे बघतात ना माझे, मग सर्व मला असं विचारत होते की कसं बनवते, काय बनवते. मग मी सर्वांना सांगत होते की असं बनवते, तसं बनवते वगैरे. आणि बाकी कोणाला कौतुक वाटून न वाटून मम्मीला एवढं कौतुक वाटत असतं, तिचं सारखं असं असतं की कधी बनवते, कसं करते काय माहिती, ऑफिस पण करते, ते पण करते, हे पण करते. आणि तेच मग बायकांना ती सांगत असते. <laughs> मला खूप मजा येते ते सर्व ऐकायला. तर चला, हे आमचं पूर्ण फायनल सेटअप आहे. छान रांगोळी वगैरे काढल्यानंतर मग हे फायनल मी एक छान व्हिडिओ काढून घेतला आहे असा छान. आणि दोघी पण लक्ष्म्या छान दिसतात, अशा मस्त दिसत आहेत, हो ना. ओके, तर जसं की तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, जेव्हा आपण लक्ष्मी बसवतो ना तेव्हा त्याच्यासमोर धान्याची अशी राशी ठेवतो आपण. तर पाच किंवा सात धान्याच्या राशी ठेवायच्या असतात. तर ही आहे ज्वारी, ही आहे हरभऱ्याची डाळ आणि हे तुरीची डाळ आहे. तर तांदूळ चार झालेत, अजून गहू बाकी आहे. आता संध्याकाळचे सहा साडेसहा वाजले होते आणि वेळ आता होती ते म्हणजे आरतीची. तर दरवर्षी ना आम्ही संध्याकाळी छान अशी देवीची आरती वगैरे करतो, नैवेद्य देतो आणि मग मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, ते आम्ही जेवण करतो. दिवसभर तसा उपवास असतो, मम्मीचा पण उपवासच असतो. आणि आज तर नेमका सोमवार होता. तर संध्याकाळी पप्पा प्रतीक घरी आल्यानंतर छान सर्वांनी मिळून आम्ही छान पूजा करून घेतली. त्याच्यानंतर सर्वांनी आरती पण केली आणि मला खूप भारी वाटत होतं. एकदम लहानपणीचं म्हणजे आठवत होतं की लहानपणी आम्ही असंच करायचो. पाच वर्ष झाले लग्न होऊन आणि एकदाच इथं होते मी एका लक्ष्मीला, तेव्हा पण मी डिलिव्हरीसाठी आले होते. पिल्ला तेव्हा सव्वा महिन्याचा पण नव्हता झाला, त्याच्यामुळे मी रूमच्या बाहेर पण आले नव्हते, जस्ट अशी मधूनच मी बघत होते. तर चला, असा होता गौरी पूजनाचा पहिला दिवस. छान पूजा झाली, आरती झाली, नंतर सर्वांनी दर्शन घेतलं, देवीचा आशीर्वाद घेतला, सर्वांना सुखी संपन्न ठेव एवढंच देवीला मागितलं आणि खूप भारी वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. तर इथंच थांबते. त्याच्यानंतर आम्ही मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक, पोट भरून जेवण केलं आणि झोपून गेलो. Bye bye, thank you video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.